नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी बहिण लाडकी योजना निकष पात्र महिलांची माहिती संकलन सुरू, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही निकषपात्र महिलांची माहिती कशा पद्धतीने संकलन सुरू आहे व प्रशासन ॲक्शन मोडवर कशा पद्धतीने आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, निकषपात्र महिलांची माहिती संकलन सुरू, मुख्यमंत्री माझी बहिण लाडकी योजना. दोन दिवसापूर्वी राज्य सरकारने केलेल्या घोषित केलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणाऱ्या निकषात बसणाऱ्या महिला आणि मुलींची माहिती घेण्याच्या सूचना महिला बालकल्याण विभागाच्या वतीने देण्यात आल्या आहेत. त्यानुसार शनिवारपासून जिल्हाभर या योजनेसाठी या योजनेसाठी पात्र असणाऱ्यांची माहिती अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक यांनी संकलित करणे सुरू केले असून सोमवारपर्यंत या योजनेसाठी जिल्ह्यातून पात्र लाभार्थ्यांची यादी पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यानुसार पात्र महिलांना महिन्याला दीड हजार रुपये मिळणार असून या संदर्भात शासन निर्णयही जारी झाला आहे. दरम्यान शनिवारी या ठिकाणी दरम्यान शनिवारी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी या योजनेच्या काटेकोर अंमलबजावणीसाठी जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक घेऊन या योजनेचा लाभ जिल्ह्यातील अधिकाधिक पात्र व गरजू व महिला भगिनींना देण्यात यावा. एकही पात्र महिला भगिनी या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी आणि योजनेच्या अंमलबजावणीमध्ये जिल्हा अग्रेसर राहील या दृष्टीने योजना अतिशय शिस्तबद्धपणे व काटेकोरपणे राबविण्याचे निर्देश दिले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी नारायण कराळे हे प्रत्यक्ष तर सर्व गट विकास अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी, परियोजना अधिकारी, महानगरपालिका अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. एक जुलैपासून म्हणजे कालच्यापासूनच योजना राबवण्यास प्रत्यक्ष सुरुवात हो-, होत आहे. राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित या ठिकाणी परित्यक्त्या आणि निराधार असलेल्या व ज्यांचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार पेक्षा अधिक नाही अशा महिलांना या योजनेअंतर्गत दरमहा एक हजार पाचशे रुपयांचा लाभ या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, मुख्यमंत्र्यांची ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेला गती देत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जिल्ह्यात यशस्वीपणे राबविण्याचे निर्देशही जिल्हाधिकारी सालीमठ यांनी यावेळी दिले.
नगर जिल्हा विस्ताराने व लोकसंख्येने अधिक मोठा असल्याने जिल्ह्यात लाभार्थ्यांची संख्या अधिक आहे. जिल्ह्याच्या नागरी व ग्रामीण भागातील गरजू व पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळण्यासाठी महिलांकडून ऑनलाईन अर्ज भरून घेणे आवश्यक असून या कामी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी यांचा सहभाग या ठिकाणी महत्त्वाचा ठरणार असल्याने या दृष्टीने यंत्रणाही कार्यवाहीच्या म्हणजे कार्यवाही करण्याच्या सूचनाही जिल्हाधिकारी सालीमठ यांनी यावेळी दिल्या. दरम्यान या योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांसाठी काही निकष देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा, त्यानुसार लोकसंख्येच्या प्रमाणात ग्रामीण आणि शहरी भागातून किती महिला या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत याची माहिती संकलित करण्यात आहे करण्यात येत आहे. येत्या दोन दिवसात प्राथमिक आकडेवारी जमा होणार असल्याचे महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने सांगण्यात आले. बघा, योजना मिशन मोडवर राबवा, येरेकर यांचं मत आहे. या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी येरेकर यावेळी म्हणाले, जिल्ह्यातील एकल महिलांबरोबरच प्रत्येक पात्र महिलेला लाभ मिळेल यासाठी माझी लाडकी बहीण योजना जिल्ह्यात मिशन मोडवर राबवण्यात यावी. अंगणवाडी सेविका, ग्रामसेवकांनी महिलांना एकत्रित करून योजनेचे महत्त्व समजून सांगत समन्वयातून काम करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. या योजना राबवण्यासाठी अतिशय कालबद्ध कार्यक्रम शासनाकडून देण्यात आला. योजनेच्या लाभासाठी एक जुलैपासून म्हणजे कालच्या घडीपासूनच अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात होणार आहे आणि पंधरा जुलै ही अर्ज प्राप्त करण्याची अंतिम तारीख असणार आहे. सोळा जुलै रोजी तात्पुरती यादी या ठिकाणी प्रकाशन होणार असून सोळा ते वीस जुलै या कालावधीत तात्पुरत्या यादीवरील तक्रार व हरकती प्राप्त करण्यात येणार आहे. बघा, एकवीस ते तीस जुलै दरम्यान तक्रारी हरकतीचे निवारण करून एक ऑगस्ट रोजी अंतिम यादी या ठिकाणी प्रकाशित करण्यात येणार आहे आणि दहा दहा ऑगस्ट लाभार्थ्यांच्या बँकेमध्ये ई के वाय सी तर चौदा ऑगस्ट लाभार्थी निधी हस्तांतरण, त्यानंतर प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत निधी लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. ही योजना अशा पद्धतीने गतीने राबवून गरजू महिलांपर्यंत लाभ पोहोचवण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी केल्या आहेत. बघा, एकूणच ही जी योजना आहे ती मिशन मोडवर राबवा असं येरेकरांचं मत आहे. एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे निकषपात्र महिलांची माहिती संकलन सुरू करण्यात आलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.